मंडळी, हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी जे लोक सतत आपल्या मोबाईलवरती गेम खेळत असतात. आता जर सतत आपण गेम खेळत असू तर त्याचे काय कसे वाईट परिणाम होतात, कसे तुम्ही गेमला ॲडिक्ट आहात याबद्दल आपण वारंवार ऐकत असतो. पण जर मी तुम्हाला असं सांगितलं की गेम खेळल्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा होतोय किंवा मेंटल हेल्थसाठी हे गेम उपयोगी आहेत असं जर मी तुम्हाला सांगितलं तर कदाचित तुमचा विश्वास बसणार नाही. पण ह्या विषयाबद्दलच एक मोठं संशोधन झालं आणि त्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी समोर आल्या आहेत. या सगळ्या विषयाबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी अमित गद्रे, news18 लोकमतच्या टेकचेक व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, जसं मी म्हणालो की अनेक लोकांना सतत मोबाईलवरती गेम खेळण्याची सवय असते. म्हणजे थोडासा जरी ब्रेक मिळाला तरी आपण सतत गेम खेळत बसतो. एकीकडे सोशल मीडिया आहेच ज्याचं आपल्याला ॲडिक्शन आहे आणि त्यानंतर भरीच भर म्हटल्यावर गेमचं सुद्धा आपल्याला ॲडिक्शन असतं. वारंवार आपण अशा गोष्टी आपण ऐकतो. पण डॉक्टर एमिली कॉलिन्स या ज्या संशोधक आहेत त्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसोबत एक संशोधन केलं आणि ज्यामध्ये या सगळ्या गेमचं, आपण जे मोबाईलवरती गेम्स खेळतो त्याचे काय डेली लाईफवरती आपले परिणाम होतात त्यांचा त्यांनी अभ्यास केला. कशा पद्धतीने हा प्रयोग केला किंवा कशा पद्धतीने यावर संशोधन झालं हे पण आपण बघूया. सगळ्यात आधी यामध्ये काही ज्या टीम्स बनवल्या होत्या त्या टीम्समध्ये एक कठीण काम दिल्यानंतर त्यांना त्यातून तणाव जो निर्माण झाला त्या तणावातून बाहेर पडण्यासाठी दोन ऑप्शन्स दिले. यातला पहिला ऑप्शन होता ज्या ग्रुपमध्ये की डिजिटल गेम खेळणे, किंवा दुसऱ्या जो ग्रुप होता त्यांना असं सांगितलं होतं की माइंडफुलनेसचे जे ॲप्स असतात, म्हणजे मेडिटेशन असतील किंवा काही ब्रिदिंग एक्सरसाइज असतील, अशा पद्धतीचे ॲप्लिकेशन जे असतात, तर ते दोन ऑप्शन दिले. तर हे दोन ऑप्शन दिल्यानंतर या दोन्ही गटांमध्ये त्याचे वेगवेगळे परिणाम बघायला मिळाले. जे लोक गेम खेळत होते तर गेम खेळताना त्यांचे जे काही मानसिक त्यावरती परिणाम झाले, किंवा जे लोक माइंडफुलनेसचे ॲप वापरत होते त्यांचे जे काही परिणाम झाले यामध्ये बराच फरक आढळलेला आहे. महत्त्वाचा मुद्दा यातला असा आहे की जे गेम खेळत होते, ज्यांना तो पर्याय त्यांनी निवडला होता, तर त्यांची ऊर्जा इतर लोकांपेक्षा अधिक वाढलेली बघायला मिळाली, किंवा जे लोक ज्या तणावानंतर थकलेले होते तर त्यांचा थकवासुद्धा दूर झालेला जाणवला. आणि यानंतरचा तो त्यांचा आठवडाभर आहे तर तो कसा गेला यावरती सुद्धा अभ्यास केला आणि त्यांचा आठवडा हा अतिशय चांगल्या पद्धतीने गेल्याचं या संशोधनामध्ये समोर आलं. दरम्यान जे दुसरा जो गट होता माइंडफुलनेस ॲपमध्ये, तर त्यांची ऊर्जेची पातळी जी आहे, एनर्जी लेवल जी आहे, ती थोडीशी गेम खेळणाऱ्यांपेक्षा कमी असल्याचं या संशोधनामध्ये डॉक्टर एमिली कॉलिन्स यांनी सांगितलेलं आहे. अर्थात आता या गोष्टीमध्ये आपण एक महत्त्वाची बाब लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे एक म्हण आहे की every coin has two sides. त्या पद्धतीने नाण्याच्या दोन बाजू आहेत. जर गेम खेळणं चांगलं आहे तर त्याला काही मोजमापसुद्धा आहे. तुम्ही किती वेळ गेम खेळताय, तुम्ही कोणता गेम खेळताय हे सुद्धा पाहणं आपण गरजेचं आहे. गेम खेळणं चांगलं आहे या संशोधनकर्त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र कोणत्या पद्धतीचे गेम आहे तर ते अगदी सिंपल पद्धतीचे गेम आहेत, ज्यामध्ये काही पझल्स आहेत, काही छोट्या छोट्या क्वीज आहेत, असे गेम खेळल्यामुळे त्याचा फायदा होताना दिसतोय. पण अनेकदा आपण बघतो जे मल्टीप्लेअर गेम्स आहेत ते आपण त्यावर तासन तास खेळत असतो, 2-2 3-3 तास खेळत असतो. पण मंडळी, ह्याचे परिणाम आणखीन वेगळे बघायला मिळतात. या संशोधनानुसार तुम्ही तणावपूर्ण कामानंतर किंवा दिवसभर तुमचं काम खूप हेक्टिक असेल त्यानंतर खेळलेले जे छोटे छोटे गेम्स आहेत, छोटे छोटे पझल्स आहेत, क्विज आहेत, तर त्यामुळे तुमची एनर्जी थोडी वाढू शकते, तुमचं कार्यक्षमता जी आहे ती वाढू शकते असं या संशोधनात म्हटलंय. पण जर तासनतास गेम खेळत आपण राहिलो तर त्याचे परिणाम हे वाईट होऊ शकतात नक्कीच, कारण कोणत्याही गोष्टीचा अतिरेक असेल तर तो वाईटच आहे. त्यामुळे जे लोक गेम खेळताना वारंवार घरच्यांच्या शिव्या खात असतात तर त्यांना हा व्हिडिओ नक्की दाखवा. पण त्यासाठी तुम्ही पण एक गोष्ट लक्षात ठेवा की त्यालासुद्धा काही मोजमाप आहे, कोणते गेम खेळायचे आहेत आणि ते किती वेळ खेळायचे आहेत याचासुद्धा बॅलन्स असणं अतिशय आवश्यक आहे. मंडळी, हा विषय तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि तुम्ही गेम खेळता का हे सुद्धा सांगा, कोणता गेम खेळता आणि तो किती वेळ खेळता हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा news18 lokmat.